राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपला YouTube चॅनलवरती.
राम राम
मी धुळे जिल्ह्यामधील जापी या गावामध्ये आलेलो आहे आणि एक मक्याचा प्लॉट आहे. मित्रांनो, कसा वाटतोय हा प्लॉट?
सर, प्लॉट अगदी भारी आहे. आम्ही पहिल्यांदा लावलं Patil Biotech मका.
बरोबर. आपलं नाव आणि गाव सांगा एकदा.
माझं नाव भूषण राजधर ठाकरे, माझं गाव जापी.
जापी गावचे तुम्ही.
हो, तर पहिल्यांदा आम्ही हा प्लॉट व्हरायटी लावली Patil बायोटेकची, तर चांगली वाटली सर.
बरोबर.
आणि सगळ्या ज्या व्हरायटी आहेत बाकीच्या त्यांच्यापेक्षा खूप छान आहे. आणि जे याचं भुट्टं आहे सर, हे पूर्णपणे वरतीपर्यंत टोकापर्यंत भरलेलं आहे, शेंडापर्यंत भरलेलं आहे.
टोकापर्यंत आता एकच कणीस नाही मित्रांनो, तुम्ही प्लॉटमध्ये बाकीचे सुद्धा कणस पाहू शकता. पूर्ण जे कणस आहेत तर ते टोकापर्यंत भरलेले तुम्हाला वाटले.
हो, आणि एक खासियत आहे सर याची, हे जे भुट्टा आहे ना याला मोजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 लाईनी जास्त भरतात सर इतर अदर व्हरायटीपेक्षा.
बरोबर. एक सरासरी किती लाईनी भरल्या तरी अंदाजे?
सरासरी हे आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17.
याच्याच मोजा आता 16 ते 18 लाईनीच्या आसपास एक सरासरी लाईनी आपल्याला पाहायला मिळाले.
हो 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 हो,
आणि भुट्टा तुम्हाला मजबूत भरलेला.
मजबूत. आणि जी मधली गिट्टी आहे सर ती पण बारीक आहे सर.
आता गिट्टी पण बिट्टी दाखवा इथं.
हे बघा, दाणे आहेत कॅप्सूल पद्धतीने सर, पूर्ण दाणे मोठे आहेत, लांब आहेत. आणि याची जी भुट्टी आहे सर एकदम छोटी आहे सर मध्ये, आणि याच्यामुळे याचे दाणे जे आहेत सर ते क्वांटिटी जास्त आहे दाण्यांची, वजन पण जास्त आहे सर.
बरोबर. क्वांटिटी जास्त आणि वजन तुम्हाला ज्यावेळेस जास्त भरणार.
हो, सुकल्यानंतर 220 ग्रॅम तर सहज येऊ शकतात सर.
बरोबर, येऊ शकतं.
हो
आता मित्रांनो, हा तर शेतातला आता सध्या प्लॉट आहे, अजून याची तर कटिंग झालेली नाही. मित्रांनो, कोणत्याही पिकाचं किंवा मक्याच्या उत्पादनाचा जर विचार केला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वाणाची निवड आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य लागवडीची पद्धत आणि त्याच्यासोबतच प्रॉपर खत व्यवस्थापन आपल्याला जे आहे मका पिकाला तर ते करणं गरजेचं आहे.
हो सर.
अरे, तुम्ही किती वर्षापासून मका पिकाची लागवड करता?
सर जवळजवळ आम्ही 5 वर्षापासून मका पिकाची लागवड करतोय
एक इथून मागं किती ॲव्हरेज घेत होते सरासरी?
सर. आम्हाला बिघ्याला, एका बिघ्याला फक्त 20 क्विंटल जास्तीत जास्त रब्बीमध्ये सर.
बरोबर,
खरीपमध्ये तर आम्हाला काय 15 क्विंटल, जास्तीत जास्त 15 क्विंटल, रब्बीमध्ये 20-25 क्विंटल जास्त भार झाला तर.
15 क्विंटल. बरोबर. आता ह्या वर्षी तुम्हाला काय वाटतं तुमच्या उत्पन्नात?
यावर्षी असं वाटतंय सर आम्हाला की आतापर्यंत 5 वर्षाचा रेकॉर्ड काढला सर आम्ही, आतापर्यंत असा मक्का बसलाच नव्हता आमच्या शेतामध्ये.
बरोबर.
पहिलं वर्ष आमचं.
तरी सुद्धा यावर्षी सुरुवातीला पाणी प्रॉपर पाऊस नव्हता पडला,
हो, यावर्षी तर आमच्याकडे सर साधारण पहिले 2 महिने तर पाऊसच नव्हता यावर्षी.
पाऊसच नव्हता पडला.
आम्ही याला पाणी भरलं सर, मोकळे प्रवाही सिंचनद्वारे पाणी भरलं याला, 2-3 पाणी भरले याला आम्ही.
बरोबर, पाणी भरलं.
पण सर पूर्ण परिसरात Patil Biotech आम्ही पहिले फार्मर आहेत जापीमध्ये की आम्ही Patil बायोटेकची लागवड केलेली आहे.
बरोबर
तर अगदी मन समाधान होतं आमचं Patil Biotech हे मका बघून.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा Patil Biotech कंपनीचा बाजीराव या नावाचा मका बियाणं जे आहे तर याचे वैशिष्ट्य म्हणजे जो दाणा आहे तर तो आपल्याला टोकापर्यंत भरलेला तिथं पाहायला मिळतो. पूर्ण जो प्लॉट आहे किंवा जो पूर्ण प्लॉटच्या कणसाचे दाणे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण टोकापर्यंत भरलेला. आता हे कणी सुद्धा तुम्ही पाहू शकता, खाली तुटून पडलं होतं चुकून, तर पूर्ण टोकापर्यंत भरलेलं हे एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य. आणि दुसऱ्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर याची बिट्टी पहा मित्रांनो, बिट्टी एकदम बारीक आहे. बिट्टी बारीक असल्यामुळं जे दाणा आहे तर तो आपल्याला चांगला कॅप्सूल साईजचा तिथं भरलेला पाहायला मिळतोय.
तुम्ही दाण्याची क्वालिटी पाहू शकता, एकदम कॅप्सूल टाईप आहे मित्रांनो, नारंगी रंगाचा दाणा आहे. कलर चांगला असल्यामुळं आपल्या जो कॅप्सूल सेगमेंट असल्यामुळं आपल्याला जो बाजारामध्ये जो अतिरिक्त बाजारभाव आहे थोडाफार, तर तो इतर वाहनांच्या तुलनेत कदाचित आपल्याला अतिरिक्त बाजारभाव हा भेटलेला पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, एक सरासरी 16 ते 18 ओळीपेक्षाही जर प्रॉपर नियोजन, ड्रीपवरती जर व्यवस्थापन असेल तर 18 ओळीपेक्षाही जास्त ज्या ओळी आहेत तर ते या कणसाला इथं भरू शकतात. उभ्या दाण्याचा जर विचार केला तर एका कणसामध्ये उभ्या दाण्याचा जर विचार केला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 26 27 28 39 40 41 42 जवळपास 42 ते 44 दाण्याच्या आसपास जे उभे दाणे आहेत तर ते एका कणसाला भरलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, 150-200 ग्रॅमपर्यंत या ज्यावेळेस हे कणीस वाळण तर 200 ग्रॅमपर्यंत सरासरी एका कणसापासून आपण जे मक्याचे दाणे आहेत तर ते काढू शकतो. प्रॉपर एक एकर क्षेत्रामध्ये जर आपण 25,000च्या आसपास जे मक्याचे झाडं जर लावले आणि एका झाडापासून जर आपण सरासरी 150-200 ग्रॅमपर्यंत जरी मक्याचे दाणे जर आपण काढले तर आपलं एक एकराचं जे उत्पादन आहे तर ते 40-50 क्विंटलपर्यंत सुद्धा तिथं जास्तीत जास्त निघू शकतं. मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये आपण मागच्या वर्षी शेतकऱ्यांना हा बाजीराव मक्का दिलेला आहे. सरासरी 40 क्विंटलच्या पुढं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्रातीलच बाजीराव या मक्याचं जे उत्पादन आहे तर ते घेतलेलं आहे. एक नॅचरली खरीप हंगामामध्ये थोडं पाऊस काळ वगैरे जास्त जर पाऊस वगैरे जर पडला तर थोडं उत्पादनामध्ये घट येऊ शकते, परंतु मित्रांनो खरीप आणि त्याच्यासोबतच रब्बी या दोन्ही हंगामामध्ये तुम्ही यावर्षी हा जो काही आपला बाजीराव मका आहे कॅप्सूल सेगमेंटमधला, तर या बाजीराव मक्याची दोन्ही हंगामामध्ये तिथं लागवड करू शकता. हा प्लॉट पाहून तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय मला खाली कमेंट करून सांगा. मका पिकाचं लागवडीपासून शेवटपर्यंतचं संपूर्ण शेड्यूल जर तुम्हाला मोबाईलमध्ये हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त मका असं लिहून पाठवा आणि एकंदरीत तुम्हाला मक्याचं रब्बी त्याच्यासोबतच खरीप लागवडीपासून शेवटपर्यंतचं काढणीपर्यंतचं जे नियोजन असणार आहे तर ते मोबाईलमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा एकंदरीत प्लॉट पाहून तुम्ही सगळे समाधानी आहात का?
हो सर, 100%.
तुमचं काय मत आहे दादा, प्लॉट चांगला वाटतोय का?
चांगला वाटतं.
तुम्हाला काय आवडला का दादा प्लॉट? तुम्हाला आवडला दादा?
हो, आवडला.
तुम्हाला आवडला का दादा? इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगता?
लावलेला आहे आम्ही स्वतः.
तुम्ही स्वतः लावला होता
हो, यावर्षी लावला.
मी यावर्षी लावलेला आहे
यावर्षी अजून?
हो हो,
आलो आहे.
बरोबर.
आता पुढे आको लावायची इच्छा आहे.
हो हो हो,
पुढे बरोबर. या हा व्हिडिओ नाही का यूट्यूबवरती फेसबुकवरती सगळीकडे अपलोड होणार आहे.
काकांनी पण 8 बॅगा लावलेल्या आहे.
ओके,
ज्यावेळेस तुमची ॲक्च्युअल हार्वेस्टिंग होईल, एक एकर क्षेत्रामधून तुम्हाला खरं खरं किती उत्पादन निघलंय व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. 20 जरी निघलं तर 20 सांगा, 30 निघलं तर 30 सांगा, 40 निघलं तर 40 सांगा.
बरोबर बरोबर सर.
खरीप आणि तिथं पुढं मेन्शन करा खरीप हंगामामध्ये एवढं एवढं उत्पादन आणि लागवडीची पद्धत पण मेन्शन करा. पेरणी केली होती की ड्रीपवरती होतं? दादा तुमचा ड्रीपवरती ना, तर ड्रीपवरती किती ॲव्हरेज आलं, बेडवरती लागवड केली होती का, डायरेक्ट पेरणी केली होती का, ते पण मेन्शन करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना आपला हा जो काही व्हिडिओ आहे बाजीराव मक्का बियाण्याचा तर तो व्हिडिओ पाहून तिथं जास्तीत जास्त फायदा होईल.
हो,
धन्यवाद सगळ्यांचे. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.